नमस्कार शेतकरी भावांनो, अपेक्षा आहे कालचा रात्रीचा पाऊस सर्वदूर सगळ्या गावामध्ये बऱ्यापैकी झाला असेल. या पावसामुळे आता आपली शेतीतली खोळंबलेली कामं मार्गी लागणार आहे. कोणाचं खत द्यायचं थांबलंय, कोणाची उशिरा पेरलेल्या सोयाबीनमधलं तणनाशक मारणं आहे, कपाशीतलं तणनाशक मारणं आहे, ही सगळी कामे आता आपली मार्गी लागणार आहे. आणि पावसानंतरचं जे आपल्याला पिकाचं नियोजन करायचं आहे याच्याबद्दल आपण बोलूया. सोयाबीन या पिकामध्ये पावसानंतर तुम्हाला काय बदल दिसणार आहे की पंधरा वीस दिवसाचा ताण आणि आता पडलेला पाऊस, झालेला बदल, या बदलामध्ये तीस पस्तीसव्या दिवशी सुद्धा तुम्हाला सोयाबीनला फुलं आलेली दिसते, ज्याला अर्ली मॅच्युरिटी म्हणतात. Because of stress, ताणामुळे आलेली अर्ली मॅच्युरिटी तुम्हाला सोयाबीन या पिकामध्ये दिसू शकते. त्याच्यानंतर सततचं ढगाळ वातावरण आणि आता पडलेला पाऊस असलेलं ढगाळ वातावरण यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा सोयाबीनवर तुम्हाला दिसू शकतो. तर याचं नियोजन करत असताना आपल्याला कीटकनाशक, अधिक बुरशीनाशक, एखादं वरखत आणि मायक्रोन्युट्रिएंट किंवा बायोस्टिम्युलंट, पिकाची अवस्था आणि आपले आर्थिक नियोजन या दृष्टीने आपल्याला सोयाबीनचं नियोजन करावं लागणार आहे. दुसरं, कपाशीचे नियोजन करत असताना आताच्या परिस्थितीमध्ये कपाशी पिकावर आपल्याला मावाचा प्रादुर्भाव दिसतोय, काळा मावा, पिवळा मावा, पांढरा मावा, त्याच्यानंतर तुडतुडे पण काही भागामध्ये दिसतात आहे. तर याचं नियोजन करत असताना आपल्याला दोन कीटकनाशकाचं मिश्रण फवारावं लागणार आहे, दोन प्रकारचे मॉलिक्यूल सोबत घ्यावी लागणार आहे आणि सोबत एखादं वरखत, एखादं मायक्रोन्युट्रिएंट किंवा बायोस्टिम्युलंट, जी पिकाची अवस्था असेल, जेवढ्या दिवसाचं पीक असेल त्याच्याप्रमाणे हे नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. तिसरा महत्त्वाचा विषय शेतकरी भावांनो असा आहे की हे सगळं नियोजन करत असताना जर खूप जास्त पाऊस आपल्या भागात झाला असेल, मग तूर आपण लावली असेल तर तुरीमध्ये मर सदृश परिस्थिती असू शकते, तर त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला म्हणजे त्याला विल्ट असं म्हणतात, किंवा कपाशीवर सुद्धा जिथे पाणी थांबलं असेल तिथे विल्ट येऊ शकतो. त्याच्या सुद्धा दृष्टीने बुरशीनाशक, एखादं ह्युमिक ॲसिड आणि एखादं कीटकनाशक असं ड्रेंचिंग तिथं आपल्याला करावं लागणार आहे, आळवणी करावं लागणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं खत पहिला डोस देऊन झाला असेल, साधारणतः तीस दिवस झाले असतील, तर त्यांनी दुसऱ्या डोसाचं नियोजन करायला हरकत नाही, कारण आता पिकाच्या वाढीच्या दृष्टीने त्याला खताचा पुरवठा, अन्नद्रव्याचा पुरवठा आपल्याला करावा लागणार आहे. अशा दृष्टीने तुम्हाला कपाशीच्या खताचं नियोजन करावं लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळं नियोजन करत असताना आपल्याला खूप महागडी कीटकनाशकं निवडायची नाही, कमीत कमी किमतीची कीटकनाशकं निवडायची, कारण आपल्याला अजून बरंच पुढे जायचं आहे. खूप महागडी कीटकनाशकं, खूप महागडी बुरशीनाशकं, टॉनिक हे वापरू नका. कमीत कमी किमतीत कसं नियोजन करता येईल हे बघा. ज्यांची कपाशी जूनमध्ये लागवड झाली असेल आणि साधारणतः पन्नास साठ दिवसाचं पीक असेल, त्या ठिकाणी पात्या सुरू झाल्या असतील तर या वातावरणात नॅचरल गळ, नैसर्गिक गळ आपल्याला दिसू शकते किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा दिसू शकतो. तशा शेतकऱ्यांनी हलकंसं एक बुरशीनाशक घ्यायला हरकत नाही. प्रत्यक्ष भेटीअंती आपण विस्तृत चर्चा करूया किंवा फोनद्वारे चर्चा करूया. फक्त माझी एवढीच विनंती आहे की कमीत कमी पैशात आपल्याला नियोजन कसं करता येईल ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. प्रत्यक्ष भेटू, चर्चा करू. धन्यवाद.